नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. जय भीम मंडळी, पुन्हा एकदा आपलं धम्मसंगायनमध्ये स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत, थोडीशी माहिती बघणार आहोत. जे लोक हा फोटो फर्स्ट टाइम बघत असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे आणि ज्यांना यांच्याबद्दल माहिती आहे तर खूप खूप अभिनंदन, खूप खूप छान की आपल्याला बौद्ध धम्म रिवायवलमध्ये बौद्ध धम्म परत जिवंत करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी खूप साऱ्या प्रकारे मेहनत घेतली त्याच्यामध्ये यांचा सुद्धा सहभाग आहे आणि आपल्याला हे माहिती असेल तर खूप छान गोष्ट आहे. एक जनजागृती होते. 10-15 वर्षा पहिले सर अलेक्सान्डर कनिंघमयांच्याबद्दल समाजामध्ये कोणाला जास्त माहितीच नव्हती, फक्त काही मोजक्या लोकांना माहिती असेल. पण खूप चांगल्या प्रकारे काही व्यक्तींनी, काही लोकांनी पुढाकार घेऊन समाजापर्यंत, लोकांपर्यंत, विद्यापीठामार्फत, कॉलेजेसमार्फत ह्या काही गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवल्या. आज आपण बघू सर अलेक्सान्डर कनिंघमयांची जयंती आहे किंवा जन्मतिथी आहे अशा प्रकारे 23 जानेवारी. ठीक आहे. आता ह्या व्यक्तीचं काम काय, या व्यक्तीचं एक्झिस्टन्स, ह्या व्यक्तीने किती महत्त्वाचे कामं केलेत हे आपण आज व्हिडिओमध्ये बघूया आणि का खूप साऱ्या लोकांचा इतकं महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन आहे खरं तर धम्म भारतामध्ये आणण्यासाठी आणि धम्म टिकवण्यासाठी. एकतर थेरी आहे किंवा त्रिपिटक आहे, मग प्रॅक्टिकल आहे समजा, म्हणजे VIPASSANA आहे, इतर गोष्टी असेल, धम्म असेल, बरोबर. पण त्याचबरोबर ज्या ज्या महत्त्वाच्या स्थळं आहेत म्हणजे बुद्धगया आहे, सारनाथ आहे, कपिलवस्तू आहे, बुद्धांचे अस्थिधातू आहेत, श्रावस्ती आहेत, अजून खूप काही, वैशाली आहे, अजून नालंदा आहेत, असे खूप सारे खूप सारे बौद्ध स्थळं, बौद्ध स्तूप त्यांच्याबद्दल जर आपल्याला माहिती नसलीच असते, बरोबर. 2000-2300 वर्ष जुने असे हे स्तूप आहेत, विहार आहेत, लिंबुनी आहे, बरोबर. जर इथे काही माहिती नसलंच असतं की ही टेकडी आहे का हे स्तूप आहे, बरोबर. आज जरी तुम्ही धम्मयात्रेमध्ये असताना तुम्ही बघितलं तर काही काही स्तूपांची हालत खूप खराब आहे. तुम्ही ओळखू पण शकत नाही की हे स्तूप आहे की एखादी टेकडी आहे किंवा काहीतरी ढिगार लागलेला आहे, त्याच्यावरती 50-50 वर्ष जुने असे झाडं सुद्धा त्या ठिकाणी असतील आणि तुम्हाला कळणार नाही की इथे स्तूप आहे, हा फक्त कुठल्या मातीचा ढिगार आहे, पण छोटासा डोंगर आहे, टेकडी आहे असं. पण काही लोकांच्या मेहनतीमुळे, काही लोकांच्या अभ्यासामुळे, काही लोकांच्या परिश्रमामुळे आज ह्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर आहेत आणि ज्याला आपण स्तूप म्हणतो. धम्मयात्रेमध्ये जर आपण उघड्या डोळ्यांनी धम्मयात्रा केली असेल तर तिथली अवस्था आपल्याला दिसते की जे मेन मेन 2-3 स्थळं आहेत त्यांचा फार गाजावाजा आहे, त्यांना खूप स्वच्छ चांगल्या पद्धतीने ठेवलेलं आहे. पण इतर अजून काहीतरी महत्त्वाची स्थळं आहेत त्यांची दुर्दशा आहेत, स्तूप खूप खराब आहेत. आता अलीकडे केसरियाला 31 जानेवारी किंवा 1 जानेवारी, 31 डिसेंबरला 1 जानेवारीला जेव्हा ते केसरिया स्तूपावरती लोक चढलेली होती, तिथे लोकांना जायला अनुमती नसते, पाच स्तूपापर्यंत जाऊन चढलीत, तिकडच्या मूर्त्या कशा गायब झाल्यात हा पण एक प्रश्न आहे. तुमच्यापर्यंत जर व्हॉट्सअपला फोटो आले असतील तर अशा प्रकारची दुर्दशा त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, असो. सांगायचा अर्थ या ठिकाणी आपण बघतोय की सर अलेक्सान्डर कनिंघमयांचं कॉन्ट्रीब्युशन काय. सर अलेक्सान्डर कनिंघम हे ब्रिटिश अधिकारी, इंजिनियर होते. हे ब्रिटिश अधिकारी इंजिनियर होते. जेव्हा भारतामध्ये आलेत आपली नोकरी करण्यासाठी, हुशार होते, इंजिनियर होते. खूप सारे त्यांनी ब्रिज बांधले, पुलं बांधले, बरोबर. त्याच प्रकारे बरेच सारे त्यांनी मेहनत दिली म्हणा किंवा त्यांनी खूप चांगल्या प्रकारे त्यांनी कॉन्ट्रीब्युशन दिलं. ठीक आहे. मग त्यांची पोस्टिंग बर्मामध्ये होती. त्यावेळेसचा भारत, त्याच्यामध्ये बर्मासुद्धा होता. 1814 साली त्यांचा जन्म झाला. वयाच्या 20-22 वर्षामध्ये ते भारतामध्ये येत आहेत, त्यांची सर्व्हिस देत आहेत बर्मामध्ये म्हणा किंवा भूतानच्या एरियामध्ये, भारतामध्ये म्हणा, इकडे पाकिस्तान, अफगाणिस्तान पर्यंत म्हणा, अशा प्रकारे सर्व्हिस देत असताना छान प्रकारे आपलं काम करत असताना त्यांचा इंटरेस्ट वाढत जातोय आर्किओलॉजीमध्ये. कारण की भारतामध्ये जितके पण हुशार व्यक्ती आली त्यांनी भारतातलं आर्किटेक्चर बघितलं, भारतामधलं लिटरेचर बघितलं आणि ते आकर्षित झाले. त्याच्यापैकी एक सर अलेक्सान्डर कनिंघम सुद्धा होते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांचा कल आहे ना थोडासा बुद्धिझमकडे होता, बुद्धांकडे होता. आणि म्हणून तेव्हा त्यांनी उत्खननाचं काम हातामध्ये घेतलं, एक्सकवेशनचं काम हातामध्ये घेतलं. त्यांना दिसायला लागलं की इथे विहार आहेत, स्तूप आहेत, बरोबर, अशोकाचे पिलर आहेत. मग कसं त्यांचा इंटरेस्ट वाढला हे तर याच्यावर बोलायला गेलं तर फार 2-3 तास लागतील, कारण की खूप माहिती आहे, खूप खूप गोष्टी आहे सांगण्यासारख्या. पण या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण बघूयात की सर अलेक्सान्डर कनिंघम यांनी काय महत्त्वाचं काम केलं. भारताच्या इतिहासामध्ये आपल्याला काही चीनी प्रवासी यांचा एक उल्लेख मिळतो. तीन चीनी प्रवासी भारतामध्ये आले, अजून आलेत, पण या लोकांनी काही डायरी मेंटेन केली. त्यांच्यापैकी ह्युनसेंग हा एक होता. त्यांनी काय केलं, 17-18 वर्ष भारतामध्ये फिरले, 17-18 वर्ष, बरोबर. चायनापासून प्रवास सुरू केला, वगैरे वगैरे वगैरे, परत 18 वर्ष भारतामध्ये होते. ह्युनसेंग यांनी जेव्हा डायरी लिहिली चायनीजमध्ये, त्यांनी असं लिहिलं की मी इकडनं इतके पावलं चालत गेलो, मग ह्या दिशेला, त्या दिशेला, मग ही नदी ओलांडली, असं तसं फार डिटेलमध्ये वर्णन केलं, बरोबर. कालांतराने ती डायरी अनेक भाषांमध्ये पण लोकांनी ट्रान्सलेट केल्या. मग जर्मन डायरी होती आणि ते जर्मन डायरी सर अलेक्सान्डर कनिंघम यांच्यापर्यंत पोहोचले. मी फार थोडक्यात सांगतोय, हे विषय फार मोठे आहेत, पण एक समजण्यासाठी एक ओळख म्हणून सांगतोय. त्यांच्यापर्यंत आली. बुद्धांबद्दल थोडासा इंटरेस्ट असेलच, बुद्धिस्ट आर्किटेक्चरबद्दल इंटरेस्ट असेलच. त्यांनी ती डायरी, जर्मन डायरी घेऊन प्रत्येक, जसं ह्युनसँग भारतामध्ये चाललेत, प्रवास केला, तसं त्यांनी प्रवास केला. आणि त्यांनी जसं ह्युनसँगने मेन्शन केलं की इथे एक स्तूप आहे, त्या जागेला पोहोचून बघितलं आजूबाजूला की खरंच स्तूप आहे का. जर एखाद्या मातीचा मोठा ढिगारा दिसतोय, छोटी टेकडी दिसते, त्याला खोदून काढलं तर तिथे स्तूप सापडलं. मग असे बरेच ठिकाणं याला डिस्कवर केलेत जे काळाच्या ओघामध्ये वाहून गेलेले होते किंवा लोकांकडनं दुर्लक्ष झालेलं होतं किंवा असे महत्त्वाचे स्थळं जे लोक विसरून गेले होते किंवा अतिक्रमण झालेलं होतं. ठीक आहे, अतिक्रमण झालेलं होतं. हो, स्तूप तुटलेले होते, स्तूपाचे पॅनल तुटलेले होते, लोक पिलर्स किंवा ते पिलर्स घरामध्ये घेऊन मध्ये गाडून असं काही छताला टेका दिला एक, बरोबर, असं सपोर्ट दिला, असे लोकांनी पिलर लावले होते. जे जे स्तूपाच्या बाहेर जे असे सुंदर आकृती असतात, लोक ते चोरून चोरून घेऊन त्यांच्या घरामध्ये घेऊन गेलेले होते. तर अलेक्झांडर कनिंघॅम यांची अशा पण गोष्टी की त्यांनी लोकांच्या घरामध्ये जाऊन जाऊन ते सगळे पॅनल्स, ते पिलर्स आणलेत, बरोबर. मग नंतर म्युझियममध्ये गेले असेल किंवा मग ते आपल्या लंडनला गेले असेल समजा, अशा प्रकारे. ठीक आहे, ती दुसरी गोष्ट. पण कशा प्रकारे उत्खनन करण्यात आलं, जे बुद्धगया आज आपण इतक्या श्रद्धेने त्या ठिकाणी जातो, ते विहार सुद्धा कोणाला माहिती नव्हतं. ठीक आहे, उत्खनन झालं, विहार सापडलं, सारनाथ सापडलं, बरोबर, जिथे भगवान बुद्धांनी धम्मचक्र प्रवर्तन दिलं ती जागा कोणालाच माहिती नव्हती, बरोबर. व्हिन्सेंटच्या डायरीमुळे आणि सर अलेक्झांडर कनिंघॅम यांच्या मदतीमुळे, यांच्या अथक परिश्रमामुळे ती जागा वरती आली. मग साहित माहीत आहे समजा, जेतवन आहे, केसरिया आहे, किती स्थळ आहेत, किती लिंबुनी आहे, किती स्थळ आहेत, बरोबर. असे स्थळं लोकांना कळू लागले. मग सम्राट अशोक कोण यांना ते लोक विसरून गेले होते. महावंश जेव्हा श्रीलंकेमध्ये ट्रान्सलेट होत होता इंग्लिशमध्ये, तेव्हा जाऊन कळलं की बाबा देवानांग पिय तिस्स नावाचा कोणता तरी राजा आहे किंवा देवानांग पिय दस्ती नावाचा कोणता तरी राजा आहे, मग तो भारतामध्ये होता. मग सन्नती इथल्या इन्स्क्रिप्शनवरून कळलं की हा तर अशोका आहे. मग तेव्हा जाऊन कळलं की बाबा कशा प्रकारे सम्राट अशोक भारतामध्ये होता आणि हा इतका मोठा राजा होता की लोकांनी इतिहासातून त्या व्यक्तीचं नावच संपुष्टात करून टाकलं. असो, काही काही इंग्रज अधिकाऱ्यांचे भरपूर उपकार आहेत की त्यांनी इतक्या छान पद्धतीने कुठलाही पक्षपात न करता खूप छान पद्धतीने काम केलं. त्याच्यामध्ये सर अलेक्झांडर कनिंघॅम सुद्धा होते. जितके पण श्रद्धासंपन्न उपासक उपासिका आहे जे धम्मयात्रेला जातात, आपलं माथं टेकवतात, तिथे जाऊन ध्यान करतात, ती जागा जर कोणी शोधून काढली असेल तर सर अलेक्झांडर कनिंघॅम आहेत. ठीक आहे, जसं आपण स्क्रीनवरती बघू शकतात की 23 जानेवारी 1814 मध्ये यांचा जन्म झाला होता. हा एक फोटो आहे, फक्त हा एकच फोटो त्यांचा आहे. कधीच कुठल्या फोटोबाजीमध्ये नव्हते, कधीच त्यांनी कुठला फोटो काढून घेतलेला नाहीये, फक्त हा एक रेफरन्स आहे. आणि तुम्हाला इथे दिसत असेल की काही काही ठिकाणी जिथे स्तूपांचे अवशेष सापडले आहेत किंवा ज्याला आपण रेलिक्स म्हणतो, रेलिक्स कॅस्केट म्हणतो, ज्याच्यामध्ये अस्थी असतात, ती जागा इथे सापडलेली आहे बघा. नंतर जेम्स प्रिन्सेप नावाचे अजून एक अधिकारी होते, यांच्याबद्दल पण आपण येऊ, ज्यांनी सम्राट अशोकाचे इन्स्क्रिप्शन, ठीक आहे, इन्स्क्रिप्शन त्यांनी डिकोड केले, वाचून काढले धम्मलिपीमधले, ब्राह्मीलिपीमधले, आणि आपल्यापर्यंत त्याचा अर्थ येतोय. ठीक आहे, अशा प्रकारे. पुढे हा फोटो तुम्हाला दिसतोय, किती हालत खराब आहे बघा. हे आपलं अशोक चिन्ह, ठीक आहे, इथे हे पिलर पडलेले आहेत बघा, सारनाथचं पिलर आहे, धम्मेक स्तूप आहे. ही मूर्ती तुम्हाला आता सारनाथच्या म्युझियममध्ये दिसते. अशा प्रकारे अशा प्रकारे अवस्था होती धम्मेक स्तूपाची. असं सापडलं. आज आपण बघतो किती सुंदर आहे, त्याची अवस्था अशी होती. अशा प्रकारे सापडलं, त्याला बरोबर केलं, त्याची बरोबर त्याला रेनोव्हेट केलं म्हणा, त्याला चांगलं त्याचं पुनरुत्थान केलं आणि आज आपण इतक्या चांगल्या पद्धतीने ती जागा बघतोय, बरोबर. त्याचबरोबर हे बघा, हे धम्मेक स्तूपाचे काही फोटो आहेत अशा प्रकारे. त्याचप्रकारे हे बहरूत स्तूप आहे, MP मध्ये बहरूत स्तूप आहे. मी स्वतः हे फोटो काढलेले आहेत. म्युझियममध्ये फोटो काढणं अलाउड नव्हतं तरी प्रयत्न केला हे फोटो. असं अख्खचं अख्खं स्तूप त्यांनी म्युझियममध्ये आणून ठेवलंय. अमरावती, आंध्र प्रदेशचं अमरावती, इथे एक पांढऱ्या दगडाचा संगमरवरचा दगडाचा स्तूप, अमरावतीचा स्तूप हा हलवला गेलाय लंडनच्या म्युझियममध्ये अख्खाच्या अख्खा नंतर, बरोबर. पूर्ण स्तूप गायब आहे तिथे. तुम्ही जर अमरावतीला गेलात आंध्रामध्ये तर तिथे फक्त काही मोजके मोजके पॅनल सापडतील, ठीक आहे. अशा प्रकारे ब्रिटिशांनी काही काही घेऊन तर गेलेत आणि नशीब काही काही गोष्टी ठेवल्यात आपल्यासाठी. नंतर त्याचबरोबर नालंदा तक्षशिला, ज्या आपल्या भारतात पूर्ण जम्बूद्वीपातल्या फार महत्त्वाच्या विद्यापीठं होते. एकूण 2 नव्हते, 7 होते, बरोबर. वल्लभी आहे, विक्रमादित्य आहे, विक्रमशिला आहे, भरपूर नावं आहेत तशी. युनिव्हर्सिटीज होत्या, त्या सुद्धा त्याला एक्सकवेट केलं, बरोबर, त्याला शोधून काढलं. बरेच लोक धम्मयात्रेला जातात पण त्यांना संकिसा काय आहे माहिती नाही. किती महत्वाची जागा आहे संकिसा, याच्यावरती आधी सांगितलं गेलेलं आहे. संकिसाला पिलर आहे, संकिसाला असं कॅपिटल सापडलेलं आहे. त्याचबरोबर तिथं एक स्तूप सुद्धा आहे. आणि कशा प्रकारे अतिक्रमण होतं हे तुम्ही धम्म यात्रेला गेल्यानंतरच कळेल. जर आपण तिथे वारंवार भेट दिलीच नाही तर कसं कळेल की तिथे स्तूप आहे, तिकडची अवस्था कशी आहे, तिथे बरोबर लोक सांभाळ करतायत का स्तूपांचा, मूर्त्यांचा. आपण परत परत गेलो तेव्हा जाऊन ते ही जनजागृती होईल. सांगायचा अर्थ असा की आज आपल्यापर्यंत जे काही महत्त्वाचे स्थळं आहेत ते उत्खनन करण्यासाठी, आपल्यापर्यंत आणण्यासाठी, त्यांना शोधून काढण्यासाठी सर अलेक्सान्डर कनिंघमयांचा खूप मोठा वाटा आहे. बघा धम्म, आता तुम्ही हा बघा की प्रोसेस किती छान होते. सर अलेक्सान्डर कनिंघम यांनी सगळ्या जागा शोधून काढल्यात, नंतर ते संघ येऊन राहू लागला. कालांतराने मग 1900च्या काळामध्ये 56मध्ये मग बाबासाहेब धम्म आणतायत, मग काही वर्षानंतर परत गोयंकाजी VIPASSANA आणतायत. किती छान साखळी ही तुम्ही बघा की परत भारतामध्ये बुद्धिझमचं रिवायवल कसं होतंय, परत धम्म कसा जागरूक होतोय आणि याच्यामध्ये भरपूर लोकांचा हातभार आहे.
खूप लोकांनी आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. जेम्स प्रिन्सेप जो वरती मी फोटो दाखवला आहे, त्यांनी जर सम्राट अशोकांचे शिलालेख वाचलेच नसते, शोधून काढलंच नसतं, त्याच्यावरती मेहनत घेतलीच नसते, 7 वर्ष तो माणूस ते इन्स्क्रिप्शन घेऊन बसलेला होता. नंतर इतक्या मेहनतीने त्याला डिकोड करण्यात आलं, त्याचा अर्थ काढण्यात आला आणि आपल्यापर्यंत कितीतरी स्तूपांची माहिती मिळाली. कसं कळालं असतं की लिंबुनीमध्ये बुद्धांचा जन्म झालाय म्हणून? शिलालेख वाचलेत, बरोबर? तुम्ही जाता लिंबुनीला, धम्मयात्रेला जाता, धम्मलिपी येते का, काय लिहिलंय ते वाचता येते का? प्रयत्न करा. युट्यूबवरती बरेच वर्कशॉप आहेत, लोकांनी टाकलेले आहेत, ते व्हिडिओज बघा, धम्मलिपी शिका. कशा प्रकारे खूप चांगल्या पद्धतीने सम्राट अशोकांनी काम करून ठेवलेलं आहे आपल्यापर्यंत धम्म पोचावा म्हणून. अशा काही लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. तर अलेक्झांडर कनिंघॅम यांनी ऑलमोस्ट सगळ्याच्या सगळ्या बुद्धिस्ट साईट्स काढल्या, बरोबर. कपिलवस्तूमध्ये खूप छान बौद्ध स्तूप आहे जे भगवान बुद्धांच्या अस्थिधातूवरती बनवलं, ते सुद्धा शोधून काढलं. आज ती अस्थि कुठे आहे? दिल्लीच्या म्युझियममध्ये. दिल्लीला जाणं झालं, दिल्लीच्या नॅशनल म्युझियममध्ये जा, तिथं अस्थि बघा, डोळ्याने दिसते, इतक्या मोठमोठ्या अस्थि आहेत, इतक्या जवळनं तुम्ही 5-1 फुटावरनं बघू शकता अक्षरशः डोळ्याने. ते जाऊन बघा, खूप मोठं काम. तर अलेक्झांडर कनिंघॅम यांनी मोस्टली फक्त बुद्धिस्ट साईट्स वरती लक्ष दिलेले आहेत. त्यांना हडप्पा संस्कृतीचा जो जी साईट आहे त्यांना ती पण दिसली, पण त्यांनी तो चॅप्टर क्लोज केला, म्हणजे मला काही इथे इंटरेस्ट नाही आहे. नंतर म्हणजे मार्शल लॉ होते किंवा मार्शल होते, मग नंतर कोणी मार्शल म्हणून होते, मग त्यांनी त्याच्यावरती खूप काम केलं. हडप्पावरती, आज हडप्पा संस्कृती म्हणतो आपण, किती फेमस आहे. तर अलेक्झांडर कनिंघॅम यांनी म्हटलं असू द्या, नको, मला तिथे इंटरेस्ट नाही आहे, मी दुसरं काहीतरी बघेल. तिथे बुद्धिस्ट साईट्सवरती ते फोकस करत होते. या माणसाची मेहनत बघा, कितीतरी वर्ष त्यांनी लावली आपल्यापर्यंत. आज हे असे महत्वाचे जागा आहेत, स्थळ आहेत. हे आपण ज्या अवस्थेमध्ये यांना बघतो हे नेहमी असे नव्हते, हे खूप खराब अवस्थेमध्ये होते, तुटलेले फुटलेले होते. काही इंग्रज अधिकाऱ्यांचा खूप खूप अभिनंदन आहे, खूप खूप उपकार आहे की त्यांनी अशा प्रकारे काम केलं. म्हणून सर अलेक्झांडर कनिंघॅम यांना भारतीय पुरातत्व विभागाचा किंवा आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाचा त्यांना फादर म्हणतात, पितामह म्हणतात, की त्यांनी अशा प्रकारे काम केलेलं आहे. त्यांच्या मेहनतीनंतरच, त्यांच्या इतक्या कॉन्ट्रीब्युशन नंतरच, मेहनत केल्यानंतरच भारतामध्ये पुरातत्व विभाग उदयास आलं असं म्हणतात. ठीक आहे, हो, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन तेवढंच आहेच. नंतर कॉइन्समध्ये म्हणा, ठीक आहे, आर्किटेक्चरमध्ये म्हणा, त्यांनी भरपूर काम केलेलं आहे आणि भरपूर पुस्तकं सुद्धा लिहिलेले आहे. कॉर्पस इन्स्क्रिप्शनम इंडिकानम हे तुम्हाला बुक दिसते, कशा प्रकारे सम्राट अशोकाचे इन्स्क्रिप्शनवरती काम केलं गेलेलं आहे, त्याला ट्रान्सलेट करायचा प्रयत्न केले गेलेला आहे, बरोबर. कॉइन्सवरती लिहिलेलं आहे. महाबोधी विहार जे आपल्या बोधगयामधलं महाबोधी विहार आहे, ते कसं शोधलं गेलं, कसं तिथे आपली बोधी ट्री होती, ठीक आहे, बोधी वृक्ष होतं, त्याच्यावरती काम करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे, खूप छान काम केलं गेलेलं आहे. आज धम्मसंघांच्या या प्लॅटफॉर्मवरनं, आज धम्मसंघांच्या या प्लॅटफॉर्मवरून आपण सर अलेक्झांडर कनिंघॅम यांना खूप खूप आदरांजली वाहूया.
की त्यांनी केलेल्या कार्याचं खूप फळ होत आहे, आम्हाला याचा खूप लाभ होत आहे. खूप महत्त्वाच्या जागा आपण डिस्कवर केल्यात, खूप मेहनत घेतली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आज जे कुठेही असतील आपण त्यांना पुण्यानुमोदन करूया. नक्की चांगलीच गती असेल, कारण की एखादा पुण्यवान पुरुष इतकं सगळं करू शकतो, भरपूर मोठं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, म्हणून हे नाव आपल्याला माहिती असलं पाहिजे. जेम्स प्रिन्सेप आहे, अलेक्झांडर कनिंगहॅम आहेत, अजून बरेच लोकांनी खूप कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहेत. जेव्हा जेव्हा असे काही प्रसंग येतील, असे काही वेळ येईल, असा काही दिवस येईल, तर नक्की याच्यावरती आपण सुद्धा अजून याच्यावरती चर्चा करूया. आज सर अलेक्झांडर कनिंगहॅम यांच्या जन्मतिथीबद्दल आपण त्यांना खूप आदरांजली वाहूया. जे काही पुण्य आपण कमवलं असेल, आज जे जिथेही असतील त्यांना हे पुण्य मिळो, धम्म त्यांना मिळो आणि अशाच प्रकारे जे जिथेही असो धम्म त्यांची रक्षा करो. या पुण्याच्या प्रतापाने तुमचं, माझं, आपलं सगळ्यांचं मंगल हो. परत एकदा सर अलेक्झांडर कनिंगहॅम यांच्या ह्या कार्यासाठी त्यांचं खूप खूप कोटी कोटी वंदन. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.